आज काय स्पेशल आहे? आज स्वयंपाक करायचा लय कंटाळा आलाय आज. नुसतं रोज सारखं 8 दिवस झालं की लग्न, इकडं जा तिकडं जा, तर खूप कंटाळा आलाय. स्पेशल बघा आता काय चाललंय आज बनवायचं. झटकेपट कंटाळा आला की भाकरी नको करायला, काय नको. मस्त आलं लसूण पेस्ट टाकलेली ह्याच्यामध्ये कढईमध्ये. चिरलेली कोथिंबीर घेतली. तुम्ही माणसानं काय करायचं आहे आज? तर झटपटीत बघा छान इकडं आलं लसण चांगलं परतून द्यायचं ह्याच्यात. तोपर्यंत इकडं आपण हे मस्तपैकी भाज्या सगळ्या शिजवून घेतल्या. तर ह्याच्यामध्ये टमॅटो, कांदा शिजताना फ्राय केलेला आहे आणि एक दुबळी मिरची, वाटाणा, फ्लावर, बटाटे, गाजर हे सगळं आणि हळद टाकली, थोडं मीठ चवीला. ते फ्राय करून सगळं शिजून घेऊन असं त्याला बारीक केले ह्याने. हे बघा, तर आपल्याला झटकेपट अशी मस्तपैकी छानपैकी अशी पावभाजी बनवायची. तर हे लाल तिखट, थोडा घरचा गरम मसाला ह्याच्यामध्ये टाकलाय भाजीत तेलामध्ये आणि पावभाजी मसाला थोडासा टाकते आणि मीठ ह्याच्यामध्ये टाकलेले, तर लागन तसं मीठ टाकायचं. खूप दिवस झालं पावभाजी बनवली नव्हती. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये बी टाकली आहे आणि वरून टाकायची. कांदा त्यानंतर अजून बारीक चिरायचे. तर असं बघा, मसाला चांगला परतून घ्यायचा तेलात. ह्याच्यामध्ये आम्ही कच्चा कांदा मी नाही टाकत फ्रायला, कारण ते तोंडामध्ये कांदा येतो, टमाटे येतं. मग असं शिजून घ्यायचं आणि मस्तपैकी बारीक होतं ह्याने साच्याने ह्या. हे बघा कसा कलर आला. तर पाणी टाकायची दुसरी गरज नाही आहे. असं छान हे थोडंसं पाणी ह्याचं आल्याचं आणि लसणाचं राहिलेलं आहे ओतलं मी. आता वरून थोडंसं आपल्याला अजून ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे. ह्याला मस्त अशी तरी कशी येते बघा आता. मस्त म्हणजे सगळं भाजी भरून झाली. भातासोबत बी आणि जिरा राईस करायचा आणि पावासोबत झटपट कंटाळा आला की अशा प्रकारे पावभाजी आपण बनवून घ्या तुम्ही बी. आणि आता भाज्या खूप स्वस्त झाल्या, सगळं 10 रुपये पावशेर झाले. इथून मागं भाज्या खूप महाग होत्या, फक्त वाटाणा महाग आहे. आता सगळ्या भाज्या स्वस्त झाल्यात. झटपटीत बघा कशी झाली पावभाजी. आणि ह्याच्यासोबत पाव मस्त ह्याला ह्याच्यात थोडंसं वरून बटर टाकायचं आणि लिंबू पिळून कांदा बारीक चिरलेला घ्यायचा आणि गरमागरम थंडीमध्ये पावभाजी मस्त खायची. तर कशी दिली फोडणी बघा पावभाजीची, घट्ट झाली आहे बघा. कढई आणि त्यामुळे ओलं वाटाणा आता सीजन चालू आहे, त्यामुळे अजून टेस्टी लागते भाजी. गाजराचा बी वाटाणा सीजन आहे, सगळ्या भाज्यांचा वाटाण्याचा सीजन. हिवाळ्यामध्ये भाज्या छान येतात. चला, अशा प्रकारे मी बनवली आपली झटपटीत पावभाजी. आणि बनवा तुम्ही बी. व्हिडिओ रोजचा आपला डेली टाकत नव्हते. काल गेलो होतो लग्नाला, तुम्हाला तर माहिती आहे, थंडीमध्ये गारटलो. रात्री 8:30 वाजले आम्हाला यायला.
त्याच्यामध्ये कंटाळा अजून अंगातला गेलेला नाही. म्हणलं आज जाऊ दे, आता थोड्याचं पावभाजी बनवूया. आणि भाज्या कशा, मेन गोष्ट म्हणजे लहान मुलं भाज्या खात नाही, तर शिमला मिरची कोणाला आवडत नाही, कोणाला फ्लावर आवडत नाही. गावाकडं असल्या भाज्या करतच नाहीत. म्हणून अशा प्रकारे भाज्या सगळ्या शिजवून घ्यायच्या, त्या चांगल्या बारकी करून मस्त आलं लसूण पेस्ट टाकून पावभाजी गरम मसाला टाकून अशी झटपटीत भाजी बनवून घ्यायची. तर या सगळ्यांनी गरमागरम पावभाजी खायला.